ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
सातारा जिल्हाधिकारी यांच्याकडे मी मौजे झाडानी, तालुका महाबळेश्वर येथील श्री चंद्रकांत वळवी व इतर 13 जणांनी जी जमीन खरेदी केलेली आहे, या जमिनीचा झालेला बेकायदेशीर व्यवहाराबाबत तक्रार केलेली आहे. तसेच त्यामध्ये बांधकाम झालेलं आहे, ते बांधकाम अनधिकृत आहे, त्याची कोणती परवानगी प्रांत साहेब, जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे नाही, या आशयाचं निवेदन दिलं होतं. त्यावरती 9 जूनपर्यंत कारवाई करण्याची विनंती केली होती आणि 10 जूनपासून मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार होतो. त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी सातारा यांनी चौकशीचे आदेश देऊन माननीय प्रांताधिकारी यांच्याकडून अहवाल मागवितला आणि त्या अहवालावरती चर्चा होऊन माननीय जिल्हाधिकारी यांनी अप्पर जिल्हाधिकारी सातारा माननीय श्री जीवन गलांडे साहेब यांच्याकडे तक्रारीच्या अर्जाच्या अनुषंगाने मंगळवार दिनांक 11 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता अप्पर जिल्हाधिकारी सातारा यांच्या कार्यालयामध्ये सुनावणी लावली आहे. या सुनावणीच्या नोटिसा मला प्राप्त झालेल्या आहेत. त्याचबरोबर श्री चंद्रकांत वळवी, त्याचबरोबर अनिल विनायक वसावे आणि पियुष अरुण बोंगीरवार या तिघांनाही या नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. सदर सुनावणीस येताना सातारा जिल्ह्यात तसेच इतर जिल्ह्यात किंवा इतर राज्यात आपण धारण करीत असलेले जमिनीचे सातबारा उतारा, खरेदी दस्त, फेरफार व इतर आपल्याकडील कागदपत्रांसह आपले लेखी म्हणणे घेऊन उपस्थित राहावे. प्रस्तुत सुनावणीस आपण गैरहजर राहिलेस किंवा आवश्यक ते कागदपत्रे सादर न केलेस आपणास काही एक सांगायचे नाही असे गृहीत धरून महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 1961 नुसार जमीन धारणेची कमाल मर्यादेपेक्षा आपण जास्त धारण करत असलेली जमीन सरकार जमा करण्याबाबत नियमानुसार पुढील कारवाई करण्यात येईल अशा आशयाचं नोटीस दिनांक 31 मे 2024 रोजी मला बजावलेलं आहे. त्याची प्रत मला मिळालेली आहे आणि ती मी यासोबत जोडत आहे. धन्यवाद.